उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील सहा महिन्यांपासून हवा असलेला आरोपी गुन्हे शाखा युनिट एकने शिताफीने ताब्यात घेतलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके नाशिक शहर यांनी नाशिक शहरातील फरार आरोपी यांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत सूचना केल्या. त्यानुसार सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक तसेच पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली. उपनगर पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चारशे सत्तावीस सह कलम चार ऑब्लिक पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्यामधील फरार आरोपी निलेश शंकर शहा वयवर्ष सव्वीस राहणार Samangaon road polytechnic college Nashik road Nashik Samangaon polytechnic college जवळ उभा आहे अशी माहिती मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, प्रवीण वानखेडे यांनी सापळा रचून त्याला शिताफीने ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाणे येथे हजर केले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, प्रवीण वानखेडे यांनी पार पाडले. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.